संकल्प. एक ऋषी बऱ्याच काळापासून यज्ञ करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्या यज्ञाला काही यश येत नव्हते. त्यांच्या आश्रमापासून तेव्हा राजा विक्रमादित्य चालले होते. त्यांनी त्या ऋषींची ही उदासी पाहिली आणि म्हणाले, ऋषीवर, तुम्ही असे उदास का? माझ्या राज्यात तुम्हाला काही त्रास होतो आहे का? माझ्या राज्यातील कोणी उदास निराश झालेले मला योग्य वाटत नाही. त्यावर ऋषी म्हणाले, महाराज, मी बऱ्याच काळापासून यज्ञाचा प्रयत्न करतो आहे, पण जसा अग्नी मला अपेक्षित आहे तसा तो माझ्या यज्ञातून प्रकट होत नाही. त्यावर राजे विक्रमादित्य म्यानातील तलवार काढून म्हणाले, एवढीच गोष्ट आहे ना? मी आता या क्षणी संकल्प करतो की जर आज संध्याकाळपर्यंत या यज्ञात अग्निदेव प्रकट झाले नाहीत तर मी माझं शिर या तलवारीने कापून या यज्ञात आहुती देईन. यानंतर राजाने काही आहुत्या दिल्या व काही वेळातच त्या यज्ञात अग्निदेव प्रकट झाले. अग्निदेव राजांना म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, वर माग. त्यावर राजा म्हणाले, या ऋषींची इच्छा पूर्ण करा, त्यांचा यज्ञ पूर्ण करा, त्यांच्या यज्ञाचे त्यांना मनोवांछित फळ त्यांना मिळू दे. यावर ऋषी म्हणाले, राजा, तुम्ही एकतर अग्नीच प्रसन्न करून घेतले, पण मीही खूप प्रयत्न केले होते की, पण आपण काही आहुत्या दिल्या आणि अग्नीच प्रकट असे कसे झाले? यावर राजा काही बोलण्याआधीच अग्निदेव उत्तरले, ऋषीवर, राजाने जे काही केले त्यात त्यांचा स्वतःचा काहीच हेतू नव्हता आणि त्यांचे कार्य हे दृढनिश्चयाने आणि ध्यासपूर्वक केले होते, त्यामुळे ते कार्य सफल झाले, म्हणून मी त्वरित प्रकट झालो. तात्पर्य, संकल्पपूर्वक केले जाणारे कोणतेही काम अपेक्षित उद्दिष्ट साध्य करते.